महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर कॉंग्रेसनी दावा केलेला आहे आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत याला अचानक लोकसभेमध्ये काँग्रेसला दोनच जास्त मिळाले भाऊ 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 उंच हे सगळे गोष्टी अचानक त्याला आहेत पण मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये उभाटा हे सावत्र भाऊची भूमिका निभावत आहे ना घरका ना घाटका अशी भूमिका आज उभाटा ह्या पक्षाची झालेली आहे दिल्लीभर मुजरा करून पण उद्धव ठाकरेला काही मुख्यमंत्री पदाचा चॉकलेट हातात कोण द्यायला तयार नाहीये किती हणा पण वाघ म्हणा अशी उद्धव ठाकरेची भूमिका हालत झालेली आहे आणि कितीही काँग्रेसच्या समोर नाक रगडला किती तरी कितीही तुतारीच्या समोर नाक रगडला तरी उद्धव ठाकरेला ह्या जन्मात तरी त्याला मुख्यमंत्री पद हे मिळणार नाही हे सरळ स्पष्ट झालेलं आहे म्हणून कितीही काँग्रेसच्या समोर छाती फुगवायची छाती फुगवण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये उभाट्यावाल्यांना काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले चार पण विचारत नाहीत खुर्ची सोडा स्टूलवर बसवण्याची वेळ आलेली आहे अशा पद्धतीची अवस्था ह्या उबाटा पक्षाची झालेली आहे म्हणून उघाट सकाळी उठून या संजय राजाराम राऊतने फुषारक्या मारू नये तुमच्या लायकी एवढं तोंड उघडलं तर काँग्रेस तुम्हाला काहीतरी तुकडे फेकेल नाहीतर सिंगल डिजिट आकडे अगर उद्या उभाटायला मिळाले कारण का आपण अगर लोकसभेमध्ये पाहिलं तर उभाटाचा स्ट्राईक रेट हा सर्वात खराब आहे एवढे जास्त सीट लढून पण त्यांचे रेट वाढू शकलं नाही तर ते कुठल्या तोंडाने एवढे विधानसभेचे सीट मागताय हे या वेळेच्या जत्राच्याच लोकांना पाहिजे आणि मोदी साहेब आज उद्घाटनाला आले महाराष्ट्रात तर मोदीजींना काय कळत मोदीजी आल्यावर उद्योग गुजरातला जातात पहिलं तू तु तुझ्या मालकीन आणि मालकाला सांग दिवस जे गुजरात्यांच्या लग्नामध्ये हजेरी लावत बसतात ताट उचलत बसतात नाचत बसतात नाच्यासारखे तेव्हा तुमच्या तुझ्या मालकाला मालकीनीला गुजराती फार आवडतात आणि मग तू दिवसभर उठून गुजरातींच्या समाजाचा अपमान का करतो तुला आहे का तुझी मालकीन आणि तुझा मालक हे तुला गुजरातीच्या घरी घेऊन जात नाही त्यांच्या इथे ते समोर बसवत नाही तुला आहे का मग यात तुला तुझ्या मालकीन आणि मालकाची भूमिका गुजरातींचं प्रेम आवडत नाही आणि म्हणूनच तू आता त्यांच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरु केलेल्या आहे धन्यवाद तिसरी आघाडी ही केवळ सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी असते कारण ती विरोधकांची मत पडते असं संजय राऊत म्हणणं म्हणजे बच्चू कडू असतील छत्रपती संभाजी राजे असतील हे जे तिसरी आघाडी करणारे जे पक्ष आहेत ते काय लहान मुलं नाही आहेत त्यांच्या मागे पण जनाधार आहे त्यांच्या मानणारा एक वर्ग आहे त्यांना कमी लेखून तू स्वतःची कॉलर टाईप करण्याचा प्रयत्न करतोय का प्रत्येक आपल्या आपल्या ताकदी अनुसार राज्य निर्णय घेतो तुझ्यासारख्या का। काँग्रेसच्या मागे नाग रगडत जाण्याची भूमिका त्यांची नाहीये जम्मू काश्मीरला मोदींनी पूर्ण राज्याचा दर्जा देण्याची मागणी केली आहे मग आमचा जो भाग गुजरातला आहे तोही परत द्यावा असं संजय राऊत म्हणजे म्हणून गुजरातच्या बद्दल बोलण्या अगोदर पहिला आपल्या मालकींची परवानगी घे त्यांना विचार की के गुजराती बद्दल मी बोलू का नाहीतर असलेली सामना असलेला सामनाचा पगार पण तुझा बंद व्हायचा हो तर तुझी मालकीन आणि तुझा मालक आज दिवस रात्र गुजरातींच्या लग्नामध्ये तिथे पडलेले असतात म्हणून पहिली त्यांची परवानगी घेतली आहे का गुजराती समाजाबद्दल बोलण्याची आणि मग थोबाड उघड सर भाजपा दंगे दंगे भड़काने का काम कर रहा है ऐसा संजय राउत बोले अभी ये मालूम इंफॉर्मेशन संजय राजाराम राउत के पास कैसे आई वो उन्होंने पुलिस के पास खबर देनी चाहिए वो एक सांसद है देश में कोई अगर दंगे भड़काने का काम कर रहा होगा और उसकी इंफॉर्मेशन अगर किसी सांसद के पास होगी तो उसकी जिम्मेदारी है आईबी और पुलिस के डिपार्टमेंट के पास वो इंफॉर्मेशन देने की तो ऐसी कोई इंफॉर्मेशन रहेगी तो उनको देना चाहिए और वो दंगा भड़काने का मतलब क्या है हम अगर हिंदुओं की बाजू ले रहे हैं हिंदुओं के हित में बात कर रहे हैं तो कोई दंगा भड़काने की काम नहीं है जिस तरीके से हमारे गणेश चतुर्थी के, के विसर्जन के दिन पे हर जगह दंगे भड़के पथराव हुआ तो हिंदुओं हिंदुओं का हित के बारे में बोलना मतलब दंगा भड़काने का काम नहीं होता मोदी आते हैं जाते हैं लेकिन पता नहीं चलता है कैसा उद्घाटन करते हो तुमको तो इतना अगर तुमको खुजली होएगा तो जाके उधर खड़े रहो हमको रिबन पकड़ने वाला कोई तो आदमी उधर चाहिए क्योंकि मोदी जी को देश के जनता ने तीसरी बार चुनके दिया है मोदी जी का अनुभव ये तेरे और तेरे उद्धव जी के मिला के भी बहुत ज्यादा है तो इसलिए मोदी जी के ऊपर बोलने की हैसियत और अवकात ये संजय राजाराम राउत की नहीं है वो ऐसे भी बोल रहे हैं मुख्यमंत्री बदलाव मामले में आपते और कोतवाल को बचाने का काम कर इस जिस तरीके से दिशा चालन और सुशास के मैटर में तेरा उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे को बचाने की कोशिश करे उस तरीके बचाने की कोशिश कर रहे हैं क्या तो सवाल का जवाब संजय राउत ने देना कि